अडेनियमचं झाड तर उन्हात ठेवायचं असते, पण खूप फुलं छान उमलले म्हणून मी 2 दिवस घरात ठेवलं आणि बाहेर पण ठेवते सकाळी सकाळी नेऊन. आणि इथे बघा हे पण फुलांनी गच्च भरलेलं आपलं झाड आहे. आणि मी मनी प्लांट वगैरे बघा इथे किचनच्या खिडकीमध्ये ठेवला आणि खूप छान हिरवागार आहे. त्याचं कारण हे आहे,
स्वच्छ धुवून घेतला मनी प्लांट आणि खिडकीत ठेवला, खूप छान राहते. बघा किती छान ग्रोथ झाली आहे. चला मैत्रिणी, सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज तर सुरुवात आता झाली आहे. बघा आता मी यांना काही दिवसापूर्वी एका उशिरा अशी खोड केलेली होती, त्याच्यातलाच कापड उरलेला होता. बघा असे दोन कापड आहे, याच्यापासून आता एखादी पिशवी वगैरे छान शिवू आपण, ते दाखवते कशी शिवते. रुंदी 19 आहे आणि लांबी आहे 12. 2.5 इंच भाग सोडून दिलेला आहे आणि नंतर 1.5-1.5 इंचावर मी अशा प्रकारे मार्क करून घेते, जे काही मला करायचं त्यासाठी या पद्धतीने. बघा
बघा या पद्धतीने प्लेट प्लेट करून मी शिवून घेते आता. आणि लांबी रुंदी काय घेतली आहे हे मी पहिले सांगितलंच आहे तुम्हाला. आणि त्याच्या पद्धतीने बघा असे बरेच कापड असतात. मी म्हटलं चला आता काहीतरी उपयोग करूया. मध्येच रीलसुद्धा बदलावा लागला, असं मध्ये मध्ये कामं तर चालूच असतात. पण म्हटलं चला छान अशी पिशवी करून घेऊया आपण. नवीन नवीन आयडिया येतात ना, आणि आपल्या शिलाईचं काम पण सुद्धा छान होते. आणि इथं नाडेसुद्धा करून घेत आहे बघा. आता काय करायचं, फ्रील वगैरे सर्व झालं ना, त्याच्यावर मी आहे ना असं अस्तरसाठी एक कापड घेतलेलं आहे.
जशी आपली पिशवी आहे ना तसंच मागून अस्तर मी आता हे सगळीकडे लावून घेते. अस्तर पिशवी जाडी असली ना नुसती इथं वरून कापड लावला तरी चालेल, पण मी म्हटलं अजून टिकण्यासाठी. आणि मग नंतर अशी फोल्ड करून घेणार आहे.
या पद्धतीने त्याच मापाचं अस्तरचं कापड कापून घेतलं होतं मी. आणि बघा आता नाडे पण आतमध्ये ठेवून घेते आणि कशी सगळीकडनं अशी शिलाई मारून घेते त्याला, छान असं पॅक होईन आणि पिशवीसुद्धा छान दिसेन आणि टिकेलसुद्धा खूप दिवस. पहिले मी अस्तर नव्हती लावणार, पण कापड म्हटलं वापरलेला ड्रेस होता त्याच्यामुळं खराब थोडासा होतेच, पातळ होऊन जाते कापड. बघा आता अशा पद्धतीने नाळे पण लावून घेतले आणि छान पिशवी तयार झाली. शिलाई मारून घ्यायची अशी. आणि मी आहे ना आता बघा आता एक असं फूल करत आहे तयार. याच ड्रेसमधला कापड होता, बाह्यांना वगैरे तशी डिझाईन होती त्याचा. अशा विविध गोष्टी आपण करू शकतो, फूल करू शकतो किंवा आपण बटन पण लावू शकतो चांगल्या दिसण्यासाठी पिशव्या. घरच्या घरी असं काहीतरी करायचा छंद असला ना तो व्यक्ती खरंच करतच राहते काही ना काही. बघा या पद्धतीने तयार झालं.
बघा मैत्रिणींनो, अशी आपली पिशवी झाली. मागून पण यावेळी छान झाली आहे आणि समोरून दाखवते तुम्हाला कशी झाली. तर बघा अशा घरात भरपूर कपडे असतात, तर मला असं वाटतं की आपल्याला पिशव्या कितीही असल्या ना तरी कमीच पडत असतात आणि वेळेवर एवढ्या शिवूनही वेळेवर कधी कधी मिळत नाही. म्हणून म्हटलं आता कापड दिसला होता ना आणि खूप छान झाली याला अस्तर लावल्यामुळे. मी पहिल्यांदा अस्तर नव्हते लावणार, पण अस्तर नसतं लावलं ना तर तिला आहे ना जास्त दिवस म्हणजे टिकली नसती. आता बघा बघा, आपण घरातूनच असं काहीतरी करत असतो, नवीन नवीन आयडिया येत असतात. बघा आता हे आहे ना, मी अशा पद्धतीने इथे असं फुल करून घेतलं आणि ते पण या ड्रेसमधलंच कापड होतं. आणि अशी झाली छान अशी पिशवी म्हणा, पर्स म्हणा. चेन लावली ना अजून छान होईल, पण मी आज चेन लावली नाही कारण नव्हती माझ्याकडे. या पद्धतीने झालेलं आहे बघा. इथे मी जे हे लावलं फुल तशा पद्धतीने तुम्ही बटनसुद्धा लावू शकता. तर वेगवेगळं करून आपण आपल्या घरच्या घरी असं काहीतरी वस्तू करत असतो, त्याच पद्धतीने मी करते. माझ्या दिनचर्यात जसा वेळ मिळते ना तसं असं थोडंसं करत असते. तुम्हाला आजची कशी वाटली पिशवी आपली नक्की सांगा. आवडलं ना मात्र ते चॅनलला.